बस, तू ते कोपऱ्यावर बस, त्याला इथे ठेव. गो. तू गपचूप.
यो मारला का?
तुझ्या आईला ये. यो नको. यो नको. यो.
तुम्ही पाडाल मला आता फक्त.
तू एक जागा बसून राही ना निचला.
मला पलटी काहीतरी भावा लाकूड गवत.
यो वजन जास्ती झाला, धारीला बसला ना ते.
कोण, मी?
हा.
ये, यो, ये, पाणी. इथं ही बोट आहे, ही बोटीत आता आम्ही हिंडायला जायचो हो आता. आणि तो ना मोहन पलवा तो ना तिकडे, <laughs> तो मोहन पलवा तिकडे आहे.
आता म्हणजे आता निघत आहो.
आहे. ना, एक दोन दोन असा बोटी आहे ना, एक ते एक बोट आहे. म्हणजे आम्हाला तिघाला एक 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 हल सँडल फेसल, आम्ही फेसल तर तिकडशी जायचो, फेसल एकदम ते बाजूशी जायचो. मोहन तिकडशीच जाणं आला, आताच तो ना आला आहे, तुम्हाला येईन दाखव लागे. हा? आता आम्ही बसाय जातो हो, पण ते एकच त्याच्यात नाही आहे, फक्त ते काठी खाल असं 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 करायचं ना, ते नाही त्याच्यात आहे. तो नाही प्रमोद आदिवासी स्टार तो बसला आहे ते मोहनाचे हरे. <laughs> पाडाल ते?
नाही पडाय.
हा?
मोबाईल घे ना.
पाडाल ते?
मोबाईल घे ना,
पण तुम्हाला दोघाला बरोबर काय?
नाही, काय होय ते.
बस. तू ते कोपऱ्यावर बस, त्याला इथे ठेव. गो. तू गपचूप.
यो मारला का?
तुझ्या आईला ये. यो नको. यो नको. यो.
तुम्ही पाडाल मला आता फक्त.
तू एक जागा बसून राही ना निचला.
मला पलटी काहीतरी भावा लाकूड गवत.
चालू ठेवा का व्हिडिओ?
थांबता, थांबता.
यो वजन जास्ती झाला, धारीला बसला ना ते.
कोण, मी?
हा.
ये, यो, ये, पाणी.
ओ गाइस, मोहन पलवा आणि प्रमोद आदिवासी स्टार वो होड़ी में बैठ गए हैं. अभी वो इधर से वो साइड में जाएंगे, वो साइड से भी, फिर ये साइड में आएंगे. तुम देख सकते हैं, इधर दोनों बैठ गए हैं, वो ड्राइवर है. अरे पडाल तर? हो, पडाल तर, पडाल तर?
नाही पडू. डर के आगे.
पण आपण मला अंदाज आहे का तुम्ही पडाल असा?
नाही, नाही.
नाही पडाल, मला अंदाज आहे, कारण ते बोट नाही कशी होत आहे.
का रे आम्ही?
तर ते पाणी काय काढून टाका.
पाणी भरत आहे गाडीत, गाडीत.
म्हणजे पाणी भरत आहे
हा, ते काढतोच राहायला लागे, नाही तर फुल भरलं ना.
आम्हाला कसं माहित नाही ना ते बोटीतला कसा काय ते ना, मी एकदा पण नाही बोटीत बसेल ना, ते मी विचारत त्यांना सांग ते आता ते बोटीत ना पाणी भरतो, आता ती काढून ना तो टाकलं असा, कारण नाही तर पाणी जर भरल ना तर ती बोट आहे ना ती एकदम वजन होऊन जाईल, तर मग ती काय रे सांगते बुडल ना. हा बुडल, त्यासाठी मोहन पालवा चालवाय आहे ना, तो किलिंडर आहे, <laughs> किलिंडर आहे. ए, आता वाला वाला असं ये ना परत तिकडची वाला ना.
कंडक्टर.
वाला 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 ना, तर परत ये असं.
आम्ही कसं की याच
ना आम्ही एका ड्रायव्हर पाहतो ना इकडे.
ड्रायव्हर पोर होते, पारखे पोराला बाहेर.
म्हणजे इकडची माणसाला आपली जर वाहतो ना ती तिला सवय ना, नाही हिचा भरोसा नाही, पारखू टाकतील, पडतील ना तर फार हसत दिला ना जागेवर. ती मशीनवाला पाहिजे बॉट, मशीनवाला. ना मशीनवाला पाहिजे. आता ना कसं आहे, मी इकडं पहिल्यांदा आला. ओ गाइस, हम इधर पहले बार आए हैं और हम सब 5 जन है. अभी उधर से गाड़ी उधर रखा है, वो तले के साइड में, तले के साइड में रखा है, उधर गाड़ी रखा है, उधर वो नाश्ता वास्ता कर दिया पूरा. अभी वो मजे ले रहे हैं बोटी में. या मसिक हिंदी मसिक बोलता ना बोलता येत नाही, मसिक हिंदी मसिक बोलता है सांगतेला आम्हाला सांगाच ना कसा. एक म्हणजे एक आम्ही आनंद म्हणून आम्ही एक हिंदी बोलायचा प्रयत्न करू उसा. हिंदी तर येत नाही, गावठीच आमची भाषा आहे, पण एक आम्ही प्रयत्न करू सा. यो ना यो याला कंटाळा आला आहे, यो ना यो कंटाळा आला आहे, यो ना भाव, यो भाव याला कंटाळा आला आहे, त्यासाठी यो जरा टेन्शन मध्ये सुद्धा डोक्याला हात लावून बसला आहे. आता ओला असं हा? म्हणजे तर इथंच सांगतो. हा? ए, पडाला आणि पडतं तर.
<laughs> व्हिडिओ चालू. ए होळी आहे ती, घोडा नाही मिळत.
आता ये आता.
आपले जायचं काय ती होळी घेऊन?
ये ओ गाइस, हम
हम ट्राय ट्राय जस्ट ट्राय.
उधर वो दूसरी बोट है ना, उधर ट्राई करते हैं. इधर आ सकते हैं तुम देखने के लिए. म्हणजे तुम्हाला आम्ही दाखवत आहोत, तिकडे एक रिकामी आहे बोट. तिकडे आम्ही याच्यात बसायचं होतो, पण आम्ही त्याच्यामध्ये आम्ही ट्राय केली होती ना, तर पडलो सारखं होतो. त्यासाठी नाही आता आम्ही ट्राय करत, कारण एखादा आत बात मध्ये गेलो ना, पडलो पडलो तर जे तुम्ही नांगत वर
झाला.
जाय नाही ना रे?
नाही जाय.
नांगा कसं बसेल. हा. ए, आम्ही येऊ काय?
यो बारीकला होडी घ्या पाहता.
नाही रे, पडवलं इका सवय नाही ना रे, का नाही? नाही तर पडलो पडलो तर ठीक आहे ना, तिकडचे मग पाणी पडलो ना, मग कसा ओलात जायचा का नाही?
गहल्याच्या घरात जातो ना.
ये ये इकडे ये.
<laughs> जाग्यातच फिरता.
आम्हाला म्हणजे तिकडे जायसारखा पाहू, पण एखादा पडलो पडलो त्या बिजून वाट लागल ना.
यार व्हिडिओ लगा.
व्हिडिओ घे रे.
ए ने ना आत ने ते ने तापलं तसाच बस.
ए, नको नको, ए, नको, फार मी उडती नाही, नको ए, नको नको ए, नको ए, नको, मी उडती थांब. ए, नको नको, फार मला फार घाबरू. एकदा पण बसली, नको ए, नको.
हा?
डायरेक्ट ठोकू हा त्याला.
ये साले आते हैं बोट में बैठ के.
कर यो तर रेती काढील काय काय हो?
ये देखो, इसी में है तो लोग जो मजा कर रहे हैं.
हा?
चल, शरत लावायची काय?
ए याचा सर्व व्हिडिओ नाही ना, फार मजा आहे.
हा.
अरे कुत्र्या, अथ बसून राह यावर, अथ बसून राह ना, असा असा बस ना, ना असा जा.
असा पाणी मारतो पण नाही थांबा. नको.
हट साला. ओ, थोडा नाही बिहार पण
तिकडे करा लवडल बडल तर वाट लागेल ना.
नाही तू हा?
त्याला तसं बसवाय पाहिजे त्याच्यावर. ये याच्यावर.
हा, तू त्यावर बस.
ऐ, अंदर फोटो बघ.
हा ये ना.
नाही नाही, छान फोटो घेऊ.